नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बनवत आहे आवळ्यापासून क्रँडी कशी बनवायची. तर आम्ही एक गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्या पाण्याला पहिली उकळी येऊ द्यायची आहे आणि दुसरी उ-, पहिली उकळी आली, दोन उकळ्या आल्या की आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे आणि याच्यामध्ये सोडून द्यायचे आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, याच्यामध्ये आवळा क्रँडी कशी बनवायची आहे, नॅचरल आवळा क्रँडी. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि याला कशी बनवायची हे आपण पाहूया. आज दोन घंटे पहिले हे असे फाका काढून ठेवल्या होत्या. आता आपण याच्यामध्ये, अ, बनारस साखर सोडणार आहोत आणि ते दोन दिवसासाठी असं सोडून देणार आहोत हे. आणि नंतर आपण याला पुढची प्रोसेस दाखवू, ते पण पाहायचं. त्याच्यावर हे साखर अशी बनारस साखर याच्यावर सोडून द्यायची आहे. ही आहे बनारस साखर, थोडी दिसायला हे अशी पांढरी नसते, अशी अशी सोडून द्यायची याच्यावर ही साखर. बनारस साखरचा स्वभाव जो आहे हा थंड स्वभाव असते आणि शुद्ध केमिकल रहित. आपण जी साखर एक तर खडी साखर घ्यायला पाहिजे किंवा मग बनारस साखर घ्यायची. आणि याला असं पूर्णपणे चारीकडून हे सगळ्या फोडी ज्या आहेत अशा झाकल्या गेल्या पाहिजेत. एक तर त्याला आपण साधी साखर नाही घेतली चालते ती. विशेष मित्रांनो काय आहे माहिती आहे का, की साखर टाकून याला मिक्स नाही करायचं, फक्त साखर वरून वरून सोडून द्यायची आणि त्याच्यामध्ये दाबून द्यायचं. मग ते धीरे धीरे पाणी सोडेल, मग आपण याच्यावर कमी पडलं तर परत याच्यावर साखर सोडू. अशा पद्धतीनं करून हे सोडून द्यायचं आहे. आणि पुढची प्रोसेस पाहायचा काय करायचं. नंतर आपण या काचेच्या भरणीमध्ये आपण याला दोन दिवसासाठी आतमध्ये ठेवून दिलं. दोन दिवसानंतर परत आपण याच्यातून काढून याच्यावर साखर सोडणार आहोत आणि नंतर याची कशी क्रँडी बनते हे तुम्हाला दाखवू. तर हे दोन दिवसासाठी आतमध्ये सोडून द्यायचं आहे. काल आपण जे या आवळ्यामध्ये साखर टाकून मिश्रण करून ठेवलं होतं, याच्यामध्ये आपण जे साखर टाकली होती, खडी साखर, तर आज याचं पा पाण्यामध्ये रूपांतर झालं. तर आपण काय करणार, काल आपण ठेवलं होतं याला आता जवळपास पंधरा सोळा घंटे झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपण परत साखर टाकणार आहोत. तर हे साखर अशी काढून काढून घ्यायची आणि हे परत याच्यामध्ये सोडायची आहे, कारण की कमी पडली तर आपण यात परत सोडत आहोत. आणि नंतर याची पूर्ण जो साखर हे आतमध्ये ओढून घेईल, नंतर त्यातल्या आपल्या काढून पाक वेगळा करायचा, ते सुद्धा मी दाखवणार कसा पाक वेगळा करायचा. तर यात साखर आपण टाकून देत आहोत.
आणि याला पूर्ण असं सोडून दिला आपण आता. हे परत याचा पाक तयार होईल आणि हा पाक याच्यामध्ये आतमध्ये जाणार. पुढची प्रोसिजर पाहत राहा तुम्ही. आहे आपण याच्यामध्ये पूर्ण आवळा आणि खडी साखर, बनार साखर टाकून ठेवलं होतं. आज तिसरा दिवस आहे. आज याला यातलं आपलं पाणी पूर्ण काय करायचं आहे, ते झाडून घ्यायचं आहे. हे पूर्ण पाणी आपण झाडून घेत आहोत आता. आणि या पाण्याचासुद्धा आपण आवळा पाक बनवणार आहोत आणि राहिलेली जी आवळा आहे त्याचा आवळा क्रँडी बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण प्रोसिजर समजेल. आणि फारच उत्तम जोरदार आहे आणि चवसुद्धा फार जोरदार बनली याची. हे आता आपण यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. हे पूर्ण पाणी छानलं आपण. आणि या पाण्याला आपल्याला मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला याला शिजवायचं आहे. उन्हात थोडंसं काही वेळ सुकायचं ठेवलेलं आहे. जास्ती बी नाही सुकायचं आणि कमी बी नाही, साधारण सुकलं पाहिजे, जेणेकरून याला पुन्हा साखर चिपकीन. या पद्धतीनं झालं की आपण मग हे काढून घ्यायची. आपण आवळ्याचा जो रस बाहेर काढलेला आहे, जो आपण तीन दिवसात भिजू घातलेला होता, हा आता आपण काय करू की याच्यात कुठल्या तऱ्हेचं केमिकल नाही आलं पाहिजे, त्यासाठी आपण याला मातीच्या मडक्यामध्ये हा रस टाकत आहोत. हे बघा, हे मातीच्या मडक्यामध्ये रस टाकला आपण हा. आणि याचा एक तार तुटेल फक्त इतका याचा आपल्याला पाक बनवायचा आहे की जेणेकरून फक्त एक तार तुटेल, जास्ती बी नाही की जेणे जास्ती चासणी बनवायची नाही की त्याची साखर होऊन जाईल, आणि एवढे कमी नाही झालं पाहिजे की त्याला बुरशी येईल. म्हणून याला एक तार लागे बनेल एवढी याची चासणी बनवायची आहे. तर आपण चला आता ठेवूया गॅसवर आणि हे याच्यावर शिजवणार आहोत. आपण गॅसवर ठेवलेला आहे. हा गॅस दिसतो तुम्हाला, त्याची मंद आचेमध्ये गॅस ठेवायचा याच्यावर आणि याला चांगला एक तार तुटेल इतक्यापर्यंत याची चासणी आपल्याला बनवायची आहे. ही आता आवळा कँडीची आखरी स्टेप आहे. अशी बारीक साखर करून ही आवळा कँडीवर टाकायची आहे, जेणेकरून याला साखर चिपकली पाहिजे. आणि नंतर थोडा त्याला हवेमध्ये ठेवून द्यायचं आहे. असं खालीवर करून त्याला साखर पूर्णपणे लागली पाहिजे.